Friends, gardening with Ujjwala गार्डनमध्ये तुमचे स्वागत आहे. तर हे प्लांट बघून तुम्हाला लक्षात आले असेल की हे आहे portulaca mossrose. खूप इझिली आणि आपल्या प्रत्येकाच्या बागेमध्ये राहणारं हे प्लांट आहे आणि खूप सुंदर असे याचे खूप कलरमध्ये फुलं असतात आणि याची जास्त काळजीसुद्धा घ्यायची गरज नाही. फक्त याला उन्हामध्ये ठेवायचं आणि याची मातीही अशी छान प्रकारे तयार करायची आणि हे एकदा आपण आपल्या बागेमध्ये लावलं तर वर्षानुवर्ष राहतं, फक्त थोडीशी आपल्याला याची काळजी घ्यावी लागते. तर इथे बघू शकता याचे हे ह्या ज्या फांद्या आहेत तर ह्या अशा हे खूप असं बुशी प्लांट होतं, तर यालाच वेगळ्या प्रकारे आपण कसं याचे ज्या फांद्या आहेत त्या खाली लोंबतात आणि काही तुटतातसुद्धा, तर ते तसं मी न ठेवता त्याला थोडंसं वेगळ्या प्रकारे मी त्याला तयार केलेलं आहे. म्हणजे त्याला प्लांटसारखं असं उभं त्याला होता होस तर त्याला असं सरळ व्यवस्थित ठेवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर इथे बघू शकता तसं करण्यासाठी मी इथे ज्या काड्या असतात किंवा पाईप आपण कशाचाही म्हणजे सरळ जी का काडी असते त्याचा आपण उपयोग घेऊ शकतो. तर मी इथे बघू शकता हे कशा प्रकारे इथे एक त्याच्या मधात अशी कुंडीमध्ये एक काडी आपल्याला उभी करायची आहे, म्हणजे खोचून द्यायची आहे आणि त्याला असं दोरीने किंवा आपल्याकडे जे धागे असतात त्याने आपण असं याला व्यवस्थित सगळ्याला व्यवस्थित बांधून याला मस्त प्लांटसारखं आपण त्याला उभं करू शकतो आणि त्याचे फुलंसुद्धा असे एकसारखे असे त्याला येतात. तर ते खूप दिसायलासुद्धा सुंदर दिसतं आणि त्याचे ज्या इकडे तिकडे फांद्या लोंबतात, मातीने खराब होतात, त्याचे फुलंसुद्धा ते छोटे छोटे असे घाण खाली पडल्याच्या नंतर ते असे खाली घाण वाटतात. तर तसं न करता मी इथे बघू शकता त्याला कशा प्रकारे या कुंडीमध्ये असा पाईप लावून पाईप असा कुंडीमध्ये खोचून त्याला मस्त असं दोरीने त्याला व्यवस्थित बांधून घेतलेलं आहे आणि खूप सुंदर असं हे प्लांटसारखा याचा आकार तयार झालेला आहे. म्हणजे एखादा आपण जसं प्लांट उभं असतं तशा प्रकारेच हे असं झालेलं आहे. सध्या ही सकाळचा टाईम असल्यामुळे याला फुलं फुललेले नाहीत, तर मी फुलं फुलल्याच्या नंतरसुद्धा तुम्हाला दाखवणार आहे या व्हिडिओमध्ये. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि याची जास्त काळजीसुद्धा घ्यायची गरज नाही आणि खूप सुंदर असे खूप मल्टी कलरमध्ये हे याचे फुलं आहेत आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर असे याचे छोटे छोटे फुलं दिसतात. आणि हे एकदा जर आपल्या बागेमध्ये लावलं तर आपण याचे थोडीशी काळजी घेऊन याला सालोसाल आपल्या बागेमध्ये आपण ठेवू शकतो. हे दररोज याचे फुलं फुलतात आणि हे जे सुकलेले आहेत ते मी थोडे थोडे काढून घेत आहे. म्हणजे याला पाणीसुद्धा आपण याची जेव्हा माती सुकल्याच्या नंतर आपण याच्यामध्ये पाणी टाकायचं, जास्त पाण्याची सुद्धा आवश्यकता नाही आणि फक्त याला उन्हामध्ये व्यवस्थित असं ऊन जिथे येईल तिथे त्या जागेवर आपण जर ठेवलं तर याला भरपूर असे फुलं दररोज याला फुलतात. इथे बघू शकता मी ह्या चार कुंड्यामध्ये असे याला तयार केलेला आहे. आणि हे मी छोटीशी एका फांदीपासून मी एवढे सारे हे प्लांट तयार केलेले आहेत. म्हणजे एक काडी आपण जर याची छोटीशी फांदी जरी आपण आपल्या म्हणजे कुंडीमध्ये लावली तर ती लागते. म्हणजे छान प्रकारे आपल्या बागेमध्ये एका प्लांट एका फांदीपासून आपण खूप सारे प्लांट आपण तया तयार करू शकतो. आणि याला मी अशा पद्धतीने याला प्लांटचा आकार देण्याचा त प्रयत्न केलेला आहे. परंतु आपण याला कुठल्याही प्रकारे म्हणजे आपल्याला जसं हवं आहे तशा प्रकारे याला आपण आकार देऊ शकतो. म्हणजे याला आपण राऊंड सर्कलसुद्धा करून म्हणजे तार बांधून असं दोन्ही साईडला त्यामध्ये सुद्धा असं व्यवस्थित गुंडाळून याला मस्त असं आपल्याला जो आकार हवा आहे त्या आकारामध्ये आपण या पोर्चुलाका मॉस रोजला आपण तयार करू शकतो. आणि दिसायलासुद्धा छान असं हे त्या तसे आकार केल्याच्या नंतर हे दिसायलासुद्धा खूप छान दिसतं आणि फुलंसुद्धा याला दररोज फुलल्यामुळे खूप सुंदर असे याला फुलं येतात. तर इथे बघू शकता मी हे एका फांदीपासून हे एवढे सारे प्लांट मी तयार केलेले आहेत. अजूनसुद्धा माझ्याकडे आहेत, तर ते सुद्धा मी अशा प्रकारे तयार करत आहे. तर आत्ता हे हिवाळ्यामध्ये याला खूप छान प्रकारे थंडी चालू झालेली आहे, तर खूप सुंदर अशी याला फुलं फुलतात. परंतु याला भरपूर जिथे सनलाईट येते त्या जागेवर आपण याला ठेवून द्यायचं असतं. आणि याची माती जेव्हा आपण याला लावतो तर फक्त ती मात त्या मातीमध्ये पाणी साचून राहणार नाही. म्हणजे आपल्याला जास्त तर अशी माती ही याची भुसभुशीत तयार करायची असते. नंतर याला कुठल्याच प्रकारे याची जास्त काळजी घ्यायची आवश्यकता नाही. तर इथे बघू शकता मी हे खूप सुंदर असे हे चार प्लांट माझ्याकडे हे मॉस रोजचे तयार झालेले आहेत. आणि अजूनसुद्धा माझ्याकडे असेच हे याचे प्लांट आहेत. हँगिंग बास्केटसाठी हे बेस्ट असे हे मॉस रोजचं प्लांट आहे. याला मराठीमध्ये चिनी गुलाबसुद्धा म्हणतात. हे बघू शकता, हा मी दुपारच्या नंतर हा व्हिडिओ घेतलेला आहे, कारण जेव्हा मी सकाळी व्हिडिओ घेत होती तेव्हा याचे फुलं फुललेले नव्हते. तर बघू शकता किती सुंदर असे याचे फुलं आहेत. एका फुलामध्ये खूप सारे कलर असे आहेत. इकडे बघू शकता हे मस्त आतासुद्धा थोडेसेच फुलं फुललेले आहेत. अजून दुपारच्या नंतर खूप सारे फुलं फुलले होते, परंतु मी हा थोडेसेच फुलं फुलल्याच्या नंतर घेतलेले. बघू शकता हे खूप सुंदर असे हे फुलं दिसत आहेत. हे डार्क गुलाबी आणि हे सुद्धा एकाच फुलामध्ये दोन चार कलर असे आहेत. खूप दिसायला सुंदर असे फुलं आहेत. आणि फुलल्याच्या नंतर तुम्ही बघू शकता हे किती सुंदर असे दिसत आहेत. आणि हे मी जिथे जास्त ऊन येईल अशा ठिकाणी म्हणजे वॉल कंपाऊंडच्या भिंतीवर ठेवलेले आहेत, तर दिसायला सुद्धा खूप छान असे दिसत आहेत. हे बघू शकता या फुलामध्ये किती सारे कलर असे दिसत आहेत. आणि हे डार्क असं गुलाबी इकडे बघू शकता, हे सुद्धा म्हणजे असे याचे फुलं एकाच कुंडीमध्ये खूप वेगवेगळ्या अशा कलरमध्ये फुलं फुललेले आहेत आणि दिसायला सुद्धा खूप छान.